नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. तुम्ही फेसबुकवरती वेगवेगळ्या प्रकारचे रील्स बघत असता किंवा काही पोस्ट बघत असता, तर त्याच्यामध्ये एक नेहमी पोस्ट येते की व्हॉट्सअपचा कशा प्रकारे बिझनेस आम्ही तुम्हाला करून देऊ वगैरे आणि काय करू याबद्दल माहिती देतात. असे बरेच जण आहेत. तर ते असं काही कोणतीही माहिती देत नाहीत, आपल्याकडून पैसे घेतात. खास करून जे बिझनेस करणारे आहेत, जे लोन काढून बिझनेस करतात, माझे पण काही कस्टमर आहेत जे मला फॉलो करतात, तर त्यांना देखील ही सूचना आहे की अशा पद्धतीने कोण व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगेन की अमुक अमुक मी तुम्हाला बिझनेस वाढवून देईन का अमुक अमुक मी ॲप तुम्हाला समजवेन आणि त्या माध्यमातून तुमच्याकडून वर्षाचे अमुक अमुक पैसे किंवा महिन्याचे अमुक अमुक पैसे मला द्या आणि मी तुम्हाला सगळं ते करून देईन, तर हे सगळं फेक आहे. पैसे दिल्यानंतर ते लोक फोन उचलत नाहीत, फोन त्यांचा एंगेज लागतो. तुम्ही जर त्यांना व्हॉट्सअप केलात, मेसेज केलात तर त्याचे ते लोक रिप्लाय देत नाहीत. त्यामुळे थोडक्यात कोणालाही पैसे देऊ नका. जी तुम्हाला मेहनत करायची आहे ती तुम्ही वैयक्तिकरित्या मेहनत करा. ही माझी तुम्हाला एक आवर्जून विनंती आहे. काळजी घ्या.